विद्यार्थी मित्रांनो, Dr. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संलग्नित सर्व महाविद्यालयाच्या म्हणजेच BA, BSc, BCOMच्या मुख्य लेखी परीक्षेचं वेळापत्रक नुकतंच विद्यापीठाने आपल्या वेबसाईटवर प्रदर्शित केलेलं आहे. ते वेळापत्रक थोडंसं समजण्यासाठी किचकट आहे. काही विद्यार्थ्यांना आपला पेपर केव्हा आहे हे समजत नाही. म्हणजे त्या वेळापत्रकामध्ये BA, BSc, BCOMचे सगळे फर्स्ट ते 6 सेमिस्टरपर्यंतचे वेळापत्रक असल्यामुळे आपल्याला ठराविक वेळापत्रक महत्त्वाचं आहे. ते म्हणजे BSc second year fourth semester आणि BSc third year 6 सेमिस्टरचं वेळापत्रक महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने मार्च एप्रिल 2025चं BSc second इयरचं वेळापत्रक आपण बघूया. मित्रांनो, सुरुवातीला जो BSc second इयरचा पेपर आहे, BSc second year fourth सेमिस्टरचा paper आहे, तो 5 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या वेळेला म्हणजेच 2 ते 4 या वेळेला कंपल्सरी एन्व्हायरमेंटल स्टडीजचा पेपर आहे. हा पेपर सर्व विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी आहे. जे विद्यार्थी हा पेपर देणार नाही, ह्या पेपरची परीक्षा देणार नाही, त्या विद्यार्थ्याचा निकाल विद्यापीठ राखीव ठेवणार आहेत. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. यानंतर खऱ्या अर्थाने परीक्षा सुरू होणार आहेत ती 8 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या वेळेला 2 ते 4 या वेळेला कंपल्सरी इंग्रजीचा पेपर आहे. त्यानंतर 9 एप्रिल 2025 रोजी दुपारच्याच वेळेला म्हणजे 2 ते 4 या वेळेला SL language म्हणजे सेकंड लँग्वेजचा पेपर होणार आहे. त्यामध्ये मराठी, हिंदी, संस्कृत, उर्दू, त्याच्यानंतर अरेबिक, त्याच्यानंतर पाली आणि त्याच्यानंतर ॲडिशनल इंग्लिश हे पेपर होणार आहेत. आणि त्याच्यानंतर मध्ये काही दिवस सुट्ट्या आहेत. डायरेक्ट पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच मे महिन्यामध्ये उरलेले पेपर होणार आहेत. त्यामध्ये 8 मे 2025 रोजी सकाळच्या वेळेला म्हणजे 10 ते 11:30 मध्ये 15 मिनिटाचा ब्रेक आणि 11:45 ते 1:15 या वेळेमध्ये केमिस्ट्री पेपर नंबर 12 आणि केमिस्ट्री पेपर नंबर 13 या विषयाचे पेपर होणार आहेत. त्यानंतर 9 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला म्हणजे 10 ते 11:30, 11:45 ते 1:15 या कालावधीमध्ये फिजिक्स 12 आणि फिजिक्स 12 आणि फिजिक्स 13 आणि त्याच्यानंतर बायोकेमिस्ट्री 12 आणि बायोकेमिस्ट्री 13 हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 10 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला बॉटनी, मॅथमॅटिक्स हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 13 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला झूलॉजी 12 आणि झूलॉजी 13 हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 14 मे 2025 रोजी सकाळीच कम्प्युटर सायन्स 12 आणि कम्प्युटर सायन्स 13 हे पेपर होणार आहेत. 15 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला मायक्रोबायोलॉजी 12 आणि मायक्रोबायोलॉजी 13, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स 12 आणि 13 हे दोन पेपर होणार आहेत. त्यानंतर 16 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला ॲग्रोकेमिकल अँड फर्टिलायझर्स 12 आणि 13, त्याच्यानंतर ॲनालिटिक केमिस्ट्री 12 13, इन्व्हायरमेंटल सायन्स 12 13, फिशरी सायन्स 12 13, जिओलॉजी 12 आणि जिओलॉजी 13, त्याच्यानंतर हॉर्टिकल्चर्स 12 आणि 13, इंडस्ट्रियल केमिस्ट्री 12 आणि 13, पॉलिमर केमिस्ट्री 12 आणि 13. त्यानंतर 17 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला बायोटेक्नॉलॉजी 12 आणि 13, dairy science and technology 12 13, instrumentation practice paper number 12 आणि 13. 19 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला कम्प्युटर ॲप्लिकेशन 12 13, स्टॅटिस्टिक 12 आणि 13 हे BSc second इयरचे पेपर फोर्थ सेमिस्टरचे येथे संपणार आहेत. आपण आता BSc third year six semester March April 2025 pattern 22 याचं वेळापत्रक बघूया. BSc third इयरची जी परीक्षा आहे ती 8 मे 2025 रोजी सुरू होणार आहेत आणि यांचे सगळे पेपर जे आहे तर ते दुपारच्या वेळेला आहेत. दुपारची जी वेळ आहे ती 2 ते 3:30 मध्ये 15 मिनिटाचा ब्रेक आणि 3:45 ते 5:15 या वेळेत परीक्षा होणार आहेत. त्यामध्ये 8 मे 2025 रोजी पहिला पेपर असणार आहेत केमिस्ट्रीचा. केमिस्ट्रीचे दोन्ही पेपर होतील. त्यानंतर 9 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला फिजिक्सचे दोन्ही पेपर आणि बायोकेमिस्ट्रीचे देखील दोन पेपर होतील. त्याच्यानंतर 10 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला botany paper number 22, botany paper number 23A, 23B आणि 23C, 23D हे बॉटनीचे पेपर होतील. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स 20 आणि मॅथमॅटिक्स 21 हे देखील पेपर होतील. त्यानंतर 13 मे 2025 रोजी झूलॉजी ABCD, परत झूलॉजी ABCD हे पेपर होतील. त्याच्यानंतर 14 मे 2025 रोजी कम्प्युटर सायन्स ABCD, त्याच्यानंतर कम्प्युटर सायन्स परत ABCD हे पेपर होतील. त्याच्यानंतर 15 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला मायक्रोबायोलॉजी ABCD, त्याच्यानंतर मायक्रोबायोलॉजी परत ABCD, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स ए, इलेक्ट्रॉनिक्स परत ए आणि इलेक्ट्रॉनिक्स बी, इलेक्ट्रॉनिक्स परत ए आणि इलेक्ट्रॉनिक्स परत बी हे पेपर होतील. त्यानंतर 16 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला म्हणजे 2 ते 3:30 आणि 3:45 ते 5:15 या वेळेला Agrochemical and fertilizers paper number 22 आणि 23 हे होतील. ॲनालिटिकल केमिस्ट्री 22-23, इन्व्हायरमेंटल सायन्स 22-23, फिशरी सायन्स, त्याच्यानंतर geology paper number 22, geology paper number 23, horticultures 22 आणि 23, इंडस्ट्रियल केमिस्ट्री, त्याच्यानंतर पॉलिमर केमिस्ट्री हे पेपर होतील. त्याच्यानंतर 17 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला 2 ते 3:30, 3:45 ते 5:15 या वेळेला बायोटेक्नॉलॉजी ABCDचे पेपर होतील. त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजीनंतर डेअरी सायन्स टेक्नॉलॉजीचे देखील पेपर होतील. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंटेशन्स पेपर नंबर 22 आणि पेपर नंबर 23 हे पेपर होतील. त्याच्यानंतर 19/5/2025 रोजी दुपारच्याच वेळेला computer application A, computer application B, computer application A आणि computer application B, statistical paper number 22 आणि स्टॅटिस्टिकल पेपर नंबर 23 असे थर्ड इयरचे म्हणजे BSc third इयरचे 6 सेमिस्टरची परीक्षा येथे संपते. यानंतर मित्रांनो, आपल्याला विद्यापीठाची PDF स्वरूपातली वेळापत्रकाची कॉपी जर प्रमाणित बघायची असेल तर आपण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन BSc आणि BAची वेळापत्रकाची विद्यापीठाने प्रमाणित केलेली वेळापत्रकाची कॉपी बघू शकता. त्यासोबतच आपल्याला BAच्या वेळापत्रकासंदर्भात BAचं सेकंड इयर फोर्थ सेमिस्टर आणि BA third year six सेमिस्टरचं जर वेळापत्रकासंदर्भात व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेली आहेत, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो देखील व्हिडिओ बघू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करावं. धन्यवाद.